TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. गणेशोत्सव मंडळाची आरास पाहण्यासाठी गर्दी झाल्याने पुढे घेऊन जाता येत नव्हते. या कारणावरून दोघांनी एकाच्या पाठीत वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी खडक पोलिसांनी रियाज लालासाहेब देवणगाव, वय 31, राहणार जनता वसाहत याला अटक केली. त्याचा साथीदार पैगंबर याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत राजकुमार जगन्नाथ सगर, वय 45, राहणार आंबेगाव हे चैतन्य हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार घेत असून तेथे खडक पोलिसांनी फिर्याद नोंदवून घेतली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे 8 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता आनंद मठासमोर दुचाकीवर बसले होते. त्यावेळी पैगंबर आणि रियाज आले. त्यांनी आम्हाला पुणे स्टेशनला जायचं आहे, तेथे नेऊन सोडा असे सांगितले. त्यावर फिर्यादी यांनी मला पत्नीला आणण्यासाठी कल्पना हॉटेलला जायचे आहे, मी तुम्हाला मंडईपर्यंत सोडतो, येताना दगडूशेठ गणपतीचे दर्शन करून पत्नीला घेण्यासाठी जातो असे म्हणाले. तेव्हा ते तिघे रात्री दुचाकीवर निघाले. SP चौकापासून पुढे काळा हौद चौकापर्यंत ते आले, परंतु पुढे खूप गर्दी असल्याने त्यांनी गाडी थांबवली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.